सेहेचाळीस बार्शी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आज आपण सर्वजण राजेभाऊंच्या प्रचारार्थ सभेसाठी जमलेलो आहोत. या तालुक्याचे आमदार विकासरत्न पाणीदार आमदार आदरणीय राजेभाऊ, माझ्यावर तुमच्यावर ज्यांनी नानांनंतर पालकत्व घेतलं ते आपले संतोषदादा निंबाळकर आणि उपस्थित असलेले माझे युवक बांधव आणि माझा आवाज जात असेल त्या घरापर्यंत बसलेली माझी माता भगिनी आणि युवक मित्रांनो, आज या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे. आपल्या वैरागमध्ये आपली सत्ता नसताना देखील राजेभाऊंनी पाणी पुरवठ्याची योजना उभा केली, राजेभाऊंनी रस्ते केले. आज न विसरता ज्या वेळेस मार्केट कमिटी आली, पहिलं नाव ह्या मार्केट कमिटीला ठरावात राजेभाऊंनी दिलेलं आहे. एवढं सगळं गोष्ट आपल्याला ज्या वेळेस एक माणूस देत असेल त्यावेळेस आपली एक नैतिक जबाबदारी असती की त्या माणसांनी केलेल्या कष्टाला मतदान रूपी त्यांचा विजय करणं. आज तुम्ही बघताय भरपूर गोष्टींचा विकास या वैराग आणि वैराग भागामध्ये झालेला आहे. दादांचा एकही शब्द कधी भाऊंनी पडू दिलेला नाही. सर्वात मोठा प्रश्न होता भाऊ तुम्ही आमच्या आमच्या समोरचा गेल्या दोन महिन्याखाली, ती म्हणजे ह्या बाजारपेठेची अवस्था भाऊ इतकी दैनंदिनी होती आणि ह्या नगरपंचायतनी ती करवाढी केली. करवाढी केल्यानंतर ह्या प्रत्येक व्यापारपेठेतला व्यापारी दादांना घेऊन भाऊकडे गेला. तातडीने त्यांची मीटिंग लावण्यात आली आणि वाढवलेलं भाडेपट्ट्याचा कर त्या ठिकाणी भाऊंनी कमी करून दिला. अजून काय करायचंय? एखादा ठराव झालेला असताना ना तो ठराव पारित झालेला असताना त्याची माघार घ्यायला लावणं आणि व्यापाऱ्यांना सगळ्यात मोठी कर सुटका करणं, ह्याच्यापेक्षा मोठं काम ह्या बाजारपेठेला अजून भाऊंनी काय करावं? भरपूर गोष्टी आहेत, सांगणारे वक्ते भरपूर आहेत. माझा ऐकून घेतल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.